ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सध्या पुण्यात झिका व्हायरसचे प्रकरण वाढत आहे. पुण्यातील आणखी दोन गर्भवती महिलांमध्ये झिका विषाणूची लागण झाल्याचे आढळून आलेले आहे. सध्या पुण्यात हा संसर्ग झपाट्याने पसरत असून गेल्या आठवड्यात 9 प्रकरणांची नोंद झाली होती. पुणे महानगरपालिकेने 109 नमुने नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी प्रयोगशाळेत चाचणीसाठी पाठवलेले असून त्यापैकी 16 नमुने गर्भवती महिलांचे होते. आणखी 2 महिलांना या विषाणूंची लागण झालेली असून एक महिला सिंहगड रोड परिसरात राहत असून महिला 12 आठवड्यांची गरोदर आहे, तर दुसरी महिला 7 आठवड्यांची गरोदर आहे. दोघींची प्रकृती स्थिर आहे. या व्यतिरिक्त एका पुरुषामध्ये झिका व्हायरसची पुष्टी झालेली आहे. आरोग्य मंत्रालयाने राज्यांना गर्भवती महिलांच्या संसर्गाचे परीक्षण करून आणि झिकाची लागण झालेल्या गर्भवती महिलांच्या गर्भाच्या विकासावर सतत लक्ष ठेवायला सांगितलेले आहे. तसेच आरोग्य सुविधा आणि रुग्णालयांना कॅम्पस एडिस डासांपासून मुक्त ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच देखरेख आणि कारवाई करण्यासाठी नोडल अधिकारी नियुक्त करावा. हा विषाणू संक्रमित एडिस डासाच्या चाव्याद्वारे पसरतो, ज्याला डेंग्यू आणि चिकुनगुनिया यासारखे संक्रमण पसरवण्यास देखील ओळखले जाते. 1947मध्ये युगांडामध्ये हा विषाणू पहिल्यांदा ओळखला गेला. Bureau report, 7 Star News, Vita.